पैठणकरांनी दिलेला न्यायाचा कागद विठ्ठल पंत आणि रुक्मिणी माता घेऊन येत आहेत. काय न्याय होता? मला जास्त वेळ नाही. न्याय एकच होता, देहांत प्रायचित. दारापाशी आल्याबरोबर विचारलंय, आई कुठे गेलतीस ग? काही नाही, मौंजी झाल्या पाहिजेत याकरता मी न्याय मागण्याकरता गेलो. पंतांच्या समोर निवृत्तीनाथ उभे राहतात आणि विचारतात, आई मिळाला का न्याय? हो. पंतांच्या समोर निवृत्तीनाथांनी हात जोडले, काय मिळाला न्याय? रुक्मिणी, न्याय सांगण्या अगोदर माझ्या बाळाला भूक लागली आहे ना, त्याकरता तू काहीतरी बनव. घरामध्ये पुरणपोळ्याचा स्वयंपाक केला, सगळा तयार झाला. सगळ्या बाळांना बसण्याकरता पाट ठेवलेले आहेत, ताट मांडलेले आहेत. ऐका, न्यायाचा कागद लिहून तयार आहे आणि काही चरित्रात आहे सांगितलंय आणि काही चरित्रात आहे उशाला ठेवला. तुम्हाला जो अर्थ घ्यायचा तो घ्या. जेवता जेवता मुक्ताबाई काही जेवत नाहीत. मुक्ताबाईकडे रुक्मिणीनं पाहिलं, विचारलं, मुक्ते काय तू का जेवत नाहीस? आई तू गेल्यापासून तूही जेवली नाहीस, तू जोपर्यंत जेवणार नाहीस तोपर्यंत मीही घास घेणार नाही. रुक्मिणी आई साहेबांनी घास उचलला, मुक्ताईच्या मुखाकडे नेला आणि नेल्यानंतर पाहिलं, हात जोडले, आई किती ग तुझ्या हातचा घास गोड लागतो. माझं मत सांगू, ज्या लेकराला झोपेत टाकून निघून जाण्याची तयारी ठेवली होती त्या माईनं तो घास लेकराच्या मुखात घालताना तिला काही वाटलं नसेल करे. कधी कधी असं वाटतं आम्ही आयुष्यभर जगतो पण कोणा करता. हात ठेवला, बाळं झोपवलेली आहेत, झोपवलेल्या बाळांकडे पाहतात, बाळांना झोप लागली आहे. पंत उठतात, रुक्मिणी तुला कालपासून सांगतोय न्याय मिळालाय पण तो माझ्या करताय ग. रुक्मिणी आई साहेबांनी विचारलं, पंत बाळ तुमचीच आहे का? माझं कोणी नाही. अहो पती सोबत पत्नीनं जाणं हे तिचं सौभाग्याचं लक्षण आहे ना. रुक्मिणी मला जाण्याबद्दलचं दुःख नाही, पण मला एका गोष्टीचं दुःख वाटतंय. काय? लेकराला बाप नसला तरी चालेल, पण लेकरावर दया करणारी माय पाहिजे ग. माय असली ना की कोणी लक्ष जरी वेगळ्या नजरेनं पाहिलं तरी ती त्याला बोलू शकते ना ग. हे बघ, निवृत्तीनाथ मोठे आहेत, ज्ञानदेवाला समजेल, सोपान काका ऐकतील, पण रुक्मिणी माझ्या मुक्तेची काळजी असू दे. माझं मत सांगतो, कितीही निर्दयी मनुष्य असू द्या, कितीही, लेकीच्या दुःखानं त्याचं जगणं सुद्धा मुश्किल होत असतं. लेकी इतका जीव बाप कोणावरच ठेवत नाही रे. हात जोडले, सगळी जेवली झोपलेली आहेत, पावलाचा आवाज झालेला आहे. पंत उठतात, निवृत्तीनाथांना हात जोडतात. ज्ञानेश्वर महाराजाकडे पाहिल्यावर अश्रूंना वाट दिली. सोपान काकाकडे पाहिल्यावर डोळे गैवरून आले. पण जेव्हा मुक्ताईच्या समोर विठ्ठल पंत उभे राहतात, एवढा मोठा धीर गंभीर काळजाचा बाप, पण लेकीच्या पायथ्याला उभा राहिल्यावर दोन्ही गुडघे टेकवले आणि ढसा ढसा रडायला सुरुवात केली. मुक्ते, झोपेत टाकून निघून जातो म्हणून अपराध समजू नकोस बाळा. आजपासून आई नाही ना, उद्यापासून मुक्ते तुझी जबाबदारी निवृत्ती दादाकडे आहे. रुक्मिणीनं पाहिलं आणि पंतांना विचारलं, पंत मुक्ताबाईच्या जवळ आल्यावर दोन्ही गुडघे टेकून तुम्ही रडता, निदान तिच्यासाठी तरी थांबा ना. नाही नाही म्हटल्यावर रुक्मिणी आईसाहेब सुद्धा निघाल्या. पंत आता मी सुद्धा थांबत नाही. त्यावेळेला पंत म्हणतात, रुक्मिणी तुला शक्य होणार नाही. ऐका, रुक्मिणी आईसाहेब निवृत्तीनाथांच्या समोर उभे राहिल्या, तोंडावून हात फिरवला. ज्ञानोबरायाकडे पाहिल्यावर गैवरून आलं. ज्ञानदादा झोपेत टाकून निघून जाते म्हणून अपराध नाही, पण आजपासून माझ्या मुक्ताईची आई तुम्हाला व्हायचंय, मुक्तेला सांभाळा. सोपान काकाकडे पाहिल्यावर अजून गैवरून आलं. पण महाराज, रुक्मिणी आईसाहेब जेव्हा मुक्ताईच्या समोर येतात, तोंडावून हात फिरवला, मिठी मारली रुक्मिणी, आणि मुक्ताईकडे पाहून तीही बोलते, कडकडून मिठी मारली. मुक्ताबाई झोपेत आहेत. झोपण्याची पद्धत होती, आईचा हात मानेखाली घ्यायचा आणि दुसरा हात पाठीवर टाकायचा. उद्या जर झोपेतून जागी झाली मुक्ती आणि जर पाठीवरचा हात दिसला नाही, उद्या कोणाला आई म्हणेल. पंताने मिठी मारली. दोघं पती पत्नी निघतात, पंत बाहेर जातात, पण शेवटी माय येणार आहे. दाराच्या बाहेर पाऊल टाकला, पण शेवटी माय मागे फिरली. लेकराकडे पाहावं, दुसऱ्याला पाहावं, बोलावं. पंत म्हणतात, रुक्मिणी तू थांब. पण शेवटी दार लावताना दोन्ही लेकराला फटीतून पाहते. रुक्मिणी आईसाहेब जातात, पंत निघून जातात. निवृत्तीनाथांना जाग आली, उशाचा कागद पाहिला, ज्ञानदेवांना सांगितलं. सोपान काका विचारतात, दादा कुठे रे आई? हो ते शोधतोय. मुक्ताबाईला जाग आल्याबरोबर पहिल्यांदा शब्द एकच मुखात होता, आई.
कोण दाखवेल ग? दादा सांगणारे आई कुठे? दादा सांगणारे आई कुठे? ज्ञानदेवांना विचारलं, बोलत नाही. निवृत्तीनाथाकडे पाहिलं, सांगत नाही. सोपान काकाचे हात धरले, छातीला लावले, तुतली ताक, आई कुठे? कोणी बोलत नाही. नका दाखवू आई, नका सांगू बाबा, मी आई बाबाला शोधून आणते. तेवढ्या रात्री दार उघडलं आणि आईच्या शोधाकरता मुक्ताई कुठे जाईल म्हणून ज्ञानदादा निवृत्तीदादाकडे पाहून बोलतात, आपण सगळे मिळून आईचा शोध घेऊ. शोध घेण्याकरता जातात. ज्या वाटेनं माय आणि बाप गेले ती वाट दिसत नाही. माझं मत आहे, आई बाप गेल्यानंतर समाजानं दया केली का? नाही ना. आता ऐका, तीन दिवस अन्न नाही, पाणी नाही, जेवायला बसतात. घास घेणार तेवढ्यात संन्याशाची मुलं म्हणून ताट उचलले आणि रस्त्यावर टाकून दिले. तेव्हा मुक्ताबाईनं हात जोडले, काका निदान माझ्या ज्ञानदादाला भूक लागली, एक घास तरी माझ्या ज्ञानदादाला खाऊ दे. काका नाही तुमच्या गावात येणार. आणि ज्ञानोबाराय बोलतात, आमचे आईबाप आम्हाला सोडून गेले ना. हाच शब्द मुक्ताबाईनं ऐकला आणि मग शरीर टाकून दिलं. मुक्ताईची समजूत काढण्याची ताकद कोणात नव्हती. ज्ञानदादा बोलतात, मुक्ते अगं त्यांचा शोध आपल्याला घ्यायचा आहे. माझं उत्तर आहे, ज्ञानेश्वर महाराजांचे आई वडील निघून जातात. मला एवढंच विचारायचं आहे, गेल्यानंतर कोणी त्यांच्यावर दया केली का? नाही. उत्तर सिद्ध आहे. पण पसायदान वाचल्यावर आपल्याला कळेल की आपल्या सगळ्या समाजावर ज्ञानोबारायाने किती दया केली. इतके दयावान जर कोण असतील तर ते आमचे संत आहे, संत आहे. किंबहुना सर्व सुखी पूर्ण हो. अरे कधीतरी म्हणा रे पसायदान. शेवटचा शब्द मी सांगेल, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. अरे सगळ्या जगाचं दुःख सहन केलं आणि शेवटी जग सुखी व्हावं ही निवृत्तीनाथाकडे प्रार्थना करावी, हीच संतांची दया. त्रास दिला तरी, त्रास दिला तरी. मधुकरीला गेल्यावर समाजानं झोळीत दगडाने गाळ टाकावा, इंद्राणीच्या स्थानाला गेल्यावर इंद्राणी बाटते म्हणून म्हणावं, पण तरी सुद्धा पसायदानात येणेवरे ज्ञानदेव सुखिया झाला. म्हणजे त्रास देणाऱ्यावर संत दया करतात. मंबाजीबानं काट्याच्या काठीनं मारलं, पण तुकोबाराने पाय चोपावे. काय दया आहे. उकळतं पाणी अंगावर टाकलं तरी दया करावी. म्हणजे संत महात्म्यांना शिव्या दिल्या, त्रास दिला तरी संतांनी त्यांच्यावर काय केली? दया केली. देव दया करतो पण अगोदर त्याचं साध्य करतो. संत त्रास देणाऱ्यावर दया करतात. त्याचं उत्तर एक आहे, संत तोची जाना जगी दया क्षमा ज्याची लोभ हंता नाही मना जगी विरक्त तोची जाना. म्हणून दयावंत जे अंतरी, त्यांच्या आतही तीच दया, बाहेरही तीच दया. म्हणून हे सांगण्याकरता आलो अभंगाच्या दुसऱ्या चरणी.
येथे
येथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठे. वैकुंठाहून तुमच्या आमच्यावर उपकार करण्याकरता आले. कोणते उपकार केले? केले उपकार सांगू काय? बाप न करी ऐशी माय, धर्मे त्यांचे देखिले पाय, दिले अक्षया भयदान गा. वैकुंठाहून कोणा कोणा करता आले? तीन नावं सांगतो. संताजी महाराज जगनाडे, निळोबाराय आणि स्वतःची मुलगी भागीरथी, हे सिद्ध पुरावे आहेत. पण उपकार करण्याकरता आले असे कोणते उपकार केले? मी सांगितलं संतांनी केलेले उपकार जीवाला शक्य नाही, जीव त्याचा विचार करू शकत नाही, जीवाला दाखवता येत नाही. म्हणून इथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठे. आणि ते उपकार करत असताना महाराज म्हटले लटकी वचन नाही देही उदासीन. मग महाराज म्हणतात आम्ही लटकं बोलत नाही. मग नेमकं कसं बोलता? शेवटच्या चरणात त्याचं वर्णन करून टाकलं.
मधुरावाणी ओठी, मधुरावाणी ओठी,
दुरावाणी ओठी,
मधुरावाणी ओठी, मधुरावाणी ओठी, मधुरावाणी ओठी,
मधुरावाणी ओठी, मधुरावाणी ओठी.
म्हणे तुका म्हणे वाव पोटी येथे उपकारासाठी हो येथे उपकारासाठी.
मधुरावाणी ओटे तुका म्हणे वाव पोटी. इथे मधुर शब्दाचा अर्थ गोड आहे आणि पोट शब्दाचा अर्थ हृदय आहे.